नमस्कार, Marathi Aapla Kattaवर हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहोत आई तुळजाभवानीच्या सेटवर. त्या निमित्ताने माझी आज बातचीत होत आहे गंगाई उर्फ पल्लवी. काय सांगणार पल्लवी या ज्या कॅरेक्टर बद्दल?
येस. नमस्कार, माझं खरं नाव आहे पल्लवी संजयराव आणि आई तुळजाभवानी या मालिकेमध्ये मी साकारतीये गंगाईचं गंगाईचं कॅरेक्टर, गंगाईची भूमिका. तर आता सुरू झालेल्या नवीन ट्रॅकमध्ये जे लोक रोज सिरियल बघतात त्यांना माहिती आहे की आई जगदंबा म्हणजेच तुळजाभवानीचं लहान रूप, तिचा ट्रॅक चाललेला आहे आणि मी तिच्या आईचं आईची भूमिका करते आहे आणि ही अत्यंत अवघड भूमिका होती माझ्यासाठी. ट्रॅक साडेतीन महिन्यापासून हा चाललेला आहे इथे बहुरूपी प्रोडक्शनमध्ये. सो आता मी तुम्हाला दाखवतेय हे माझं गाव, हे भिंगार नावाचं गाव आहे. तुम्ही बघू शकता इथे अशा छोटे छोटे घरं आहेत बघा, अशा झोपडीसारखे क्यूटसे. आणि हे आमचं घर, हे आमचं घर थोडा अंधार झालाय, सायंकाळची वेळ आहे त्यामुळे. तर हे आमचं घर आहे आणि ही माझी मुलगी जगदंबा.
आम्ही खूप मजा करतो आणि हिचं सिक्रेट हे.
आम्ही <laughs> असं काय काय चाललेलं असतं. हे आमचं घर, हे आमचं तुळशी वृंदावन आणि बघा अशा प्रकारे इथे सेट लागलेला आहे.
तुळशीवर बॉटल ठेवली आहे.
<laughs> तुळशी बॉटल ठेवली आहे पाण्याची. हा आमचा घाणा, इथे आमचे बरेचसे शूट होतात. असे काही सीन झालेले आहेत जिथे जनक बाबा आजारी असतात त्यावेळेला मी पण हा घाणा चालवलेला आहे. चला आम्ही आमचं घर दाखवतो आतून. चलो
उतरव खाली.
उतरव खाली, चला दाखवा.
मी आता पेटीत जाणार.
हा, हे सांगायचं नाही, हे एपिसोड मध्ये बघा तुम्ही काय होणार आहे या पेटीचं. या, हा आमचा हॉल आहे. तुम्ही इथे खूप आमचे सीन्स बघता.
जगदंबा लय खेळकर वाटते.
खूप खेळकर आहे ती, खूप खेळकर आहे. ऑफ स्क्रीन ऑन स्क्रीन आमच्या खूप मस्ती चालत असतात. <laughs> आणि या हे आमची किचन आहे बघा. आणि आमच्या किचन मध्ये आज काहीही नाही. ज्या वेळेला आमचा काही शूट असतो त्यावेळेला आम्ही इथे सेटअप करतो आणि मी छान छान स्वयंपाक करत असते, भाकरी थापते.
इथे इथे देवपूजा असते, इथे तुल्या सगळं भांडे असतात आणि इकडं कधी कॅमेरा असतो, तिकडं कधी कॅमेरा असतो, इकडं कधी कॅमेरा असतो, कधी इकडं कॅमेरा असतो, कधी बाहेर कॅमेरा असतो, कॅमेरा असते सगळीकडे,
<laughs> हा, तिकडे कॅमेरा असतो, सगळीकडे कॅमेरा असतो.
मग आई काय करते?
अख्ख्या जगात कॅमेरा असतो.
मग आई काय करते?
काय कर,
आई आणि मी, जनक बाबा सगळे शूट करतात.
कशाचा शूट करतो, स्वयंपाक करतो, काय करतो?
स्वयंपाक करतो, देवपूजा करतो, सगळं घर आवरतो, रांगोळी काढतो.
अशा पद्धतीने आम्ही तुम्हाला आमचं घर दाखवलेलं आहे. हे आमचं छोटंसं घर. <laughs>
मग एवढंच नाही, एवढं एवढं तरी मोठं आहे.
चला.
गंगाई जे तुझं कॅरेक्टर आलेलं आहे त्याबद्दल तू काय सांगणार?
गंगाई हे कॅरेक्टर अतिशय ममतामयी, मायाळू, आईचं प्रेम ह्या कॅरेक्टरमध्ये आहे. कारण मला बाळ झालेलं नाही असं सुरुवातीला ट्रॅकमध्ये दाखवलेलं आणि मला म्हणजे त्यावेळेला वांज असणं हे खूप मोठी गोष्ट आणि त्यामुळे सामाजिक वगैरे तेवढं मान सन्मान नव्हता. आणि त्यानंतर मला परडीमध्ये जे बाळ सापडतं ते आई तुळजाभवानीनी जगदंबेच्या रूपात घेतलेलं एक रूप होतं ते असं, आणि ते परडी मला सापडते. त्यामुळे ह्या सगळ्या गावकऱ्यांच्या लपून छपून मी अख्खी परडी अशी आपल्या पदरात झाकून अशी आणलेली सुरुवातीच्या एपिसोड्समध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि आता मी तिला स्वतःची मुलगी स्वतःची मुलगी म्हणून मी तिला लहानाची मोठी करतेय. तर ह्या ट्रॅकची गंमत अशी आहे, सगळ्यांना मी सांगेन की मला हे माहिती नाहीये की ती देवी वगैरे आहे म्हणून, तर हे हे बघण्याची गंमत या ट्रॅकमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही ते बघा. आणि खूप अवघड असतं एका आईचं कॅरेक्टर करणे, कारण माझं लग्न झालेलं नाहीये, पण आसपास लहान मुलं, म्हातारी माणसं यांच्या बरोबर वेळ घालवणं वगैरे हे ह्या गोष्टी मी करते सहज. त्यामुळे मला त्यांच्यासोबत मैत्री करून ते कॅरेक्टर करायला खूप काय म्हणतो आपण, ते सहज गेलं मला असं मी सांगेन. आणि तरी थोडं अवघडच होतं, कारण सुरुवातीला लहान बाळ होतं, काही महिन्यांचं, तर ते सहा सात महिन्यांचं बाळ असं हातात धरायचं, त्याला पायावर ठेवून मसाज करायची, त्याला मांडीवर झोपवायचं, मग एक हातात डमरू वाजवायचा, <laughs> असे बरेच चॅलेंजेस आलेत. पण मी आवर्जून सांगेन यावेळेस मला इथे सेटवर असलेल्या प्रत्येक डिरेक्टरनी खूप खूप गाईड केलं. जसं एका शाळेमध्ये एका विद्यार्थ्याला गाईड करतात त्या पद्धतीने मला त्यांनी बारीक बारीक गोष्टी सांगितल्या, एक आई कशी वावरते. आणि सर्वात मुख्य म्हणजे माझा हा गेटअप जो मला प्रचंड आवडतो आणि खूप लोकांना तो आवडला, खूप लोकांनी मला कॉम्प्लिमेंट्स दिल्या. ही अशी नऊवार आहे, ही अशी टिकली, हा असा पेहराव, त्यामुळे आलेलं एक बॉडी लँग्वेज, तुमच्या शारीरिक हालचाली, ह्या सगळ्या खूप गमतीशीर आहे. त्यानंतर ऑफ स्क्रीन, ऑन स्क्रीन, हा त्यानंतर ऑफ स्क्रीन, ऑन स्क्रीन लोक जे काय भरभरून प्रेम देतात गंगाई म्हणून, ते पण अगदी भारावून अगदी भारावून जाते मी ते बघून की कसं ना, म्हणजे एका देवीची आई असणं खूप वेगळं असतं. म्हणजे आईचंच कॅरेक्टर इतकं इतकं अवघड असतं आणि त्यात ती मुलगी, तिचे ते चमत्कारिक गोष्टी, आणि त्या मला माहिती नाहीये, मी तिला सहज लहान मुलीसारखी ट्रीट करत असते. कौतुक वाटतं त्या गोष्टीचं, खूप कौतुक.
आणि मी या सीनमध्ये सुद्धा, एका सीनमध्ये सुद्धा असं म्हटलंय की मी किती साधारण एक बाई आहे आणि ही अशी चमत्कारिक मुलगी आपल्या घरात आहे. मी जनक बाबांना म्हणते, त्यावेळेला ते मला म्हणाले की आई ही कायम बाळापेक्षा मोठीच असते, श्रेष्ठच असते. तू असं स्वतःला साधारण असाधारण असं समजू नकोस किंवा तिला सुद्धा असाधारण चमत्कारी, कारण तू तिला संस्कार लावतीयस, लहानाचं मोठं करतीयस. असे काही सीन्स रायटर लिहितायत आणि मी काम करतीये, <laughs> त्यामुळे त्यांचे काहीतरी विजन असतील. पण हे खूप अवघड गोष्टी मला मी अशा करू शकले जस्ट because की माझे सगळे डिरेक्टर तेवढे सपोर्टिव्ह आहेत, मला छान गाईड करतात. आम्ही ते सीन डिस्कस करतो, कशा पद्धतीने करायला पाहिजे. आत्महत्या आत्महत्येपर्यंत आलेले फेजेस आहे याच्यामध्ये, म्हणजे खूप मसाला आहे. षड्रिपू आलेले, कारण षड्रिपूंचाच विनाशासाठी आई जगदंबेनी म्हणजे आई जगदंबेचं रूप घेऊन जन्माला आलेली आई तुळजाभवानी आणि आपल्या महाराष्ट्राची सगळ्यांची अशी कुळदैवत आहे, त्यामुळे सगळे खूप भावनेने बघतायत. तर तुम्ही बघा.
पल्लवी, मला एक सांग, आतापर्यंत तू या तीनशे भागामध्ये तुला सगळा अनुभव तर थोडा आला असणारच, तर याच्या पलीकडे जाऊन तुला कुठली भूमिका कराशी वाटली याच्या व्यतिरिक्त?
सॉरी, <laughs> याच्या व्यतिरिक्त मी मी माझे प्रयत्न करत असते आणि प्रत्येक कलाकाराला असं वाटत असतं की नवीन नवीन भूमिका करायच्या आहेत. आता त्या मला असं वाटतं की ज्या पुढे आल्या आहेत त्या प्रामाणिकपणे कराव्या, पुढच्या काय मिळतील ह्या माहिती नाही, पण सगळ्या गोष्टींचं थोडं वाचन करत असणे, डिस्कशन करणे हे मी करते. आता पुढे काय येईल हे मला माहिती नाही. मला करायला आवडेल कुठल्या पद्धतीची एखादी भूमिका, जशी एक स्ट्रिक्ट मुलगी आहे. आता घरात माझं जसं <laughs> घरात माझी अशी भूमिका आहे की मी एक मोठी बहीण आहे आणि माझे लहान बहीण भावंड आहे, त्यामुळे तशा पद्धतीची भूमिका करायला पण मला आवडेल, जे मी खरी आहे, एक स्ट्रिक्ट ताई असते त्या पद्धतीची आवडेल मला, कारण तशी मी आहे खऱ्या आयुष्यात सुद्धा, ती करायला आवडेल. शिवाय जे पुढे येईल मी त्याचा अभ्यास करून माझ्या डिरेक्टरच्या गायडन्स खाली मी काहीही करू शकेन.
आता एकंदरीत तुझा हा जो दैनंदिन जो आहे, तू आहेस कोल्हापूरला आणि तुझं राहणीमान आहे अमरावती, तू हे कसं जुळवून आणलंस?
हम्म तुम्ही जर वातावरण, खानपान आणि स्केड्यूल, आमचा जो दिनक्रम आहे याबद्दल बोलत असणार तर तो टोटल चेंज झालेला आहे. घरी आरामात असणे, जेवण करणे, आराम करणे आणि तुमच्या काय ऑडिशन्स पाठवणे, वाचन, हे सगळं नॉर्मल झालं. पण आता इथे इथे सकाळी साडेसातला यावं लागतं आणि या ट्रॅकची लीड असल्यामुळे मला तेरा तासाच्या शिपला थांबावंच लागतं. तर सुरुवातीला थोडंसं हेक्टिक व्हायचं की असं कसं इतका वेळ थांबायचं असतं, पण मग आवड असल्यामुळे आणि इंटरेस्ट असल्यामुळे आमचे आमचे डिरेक्टर पण तितके मजेदार आहेत. म्हणजे ते खूप छान पद्धतीने आम्हाला सगळ्यांना थोडा वेळ देतात. मग आम्ही त्या पद्धतीने समजून घेतो. मग आम्ही सोबत मजा मस्ती करत असा वेळ घालवत असतो, तर छान होतं. थोडंसं हेक्टिक व्हायचं, आताही थोडं स्केड्यूल हेक्टिक आहेच, पण आवडती गोष्ट करून दमतोय आपण, दमतो आपण दररोज दैनंदिन जीवनात, पण आपण आपलं आवडतं काम करून दमतोय, हे जास्त समाधानकारक आहे मला असं म्हणायचंय.
तू आतापर्यंत सगळं तू स्ट्रगल करत आलेलीच आहे, पण याच्या पलीकडे जाऊन तुला ह्या स- मालिकेमध्ये तुला काय दिलं?
या मालिकेने मला एक छोटीशी कलाकार जे मी आहे, मी जे माझे छोटे छोटे प्रयत्न करतेय, तर त्या माझ्या प्रामाणिक प्रयत्नां प्रयत्नांना थोडं फळ दिलेलं आहे. काही लोक मला गंगाई म्हणून हाक मारतात, हे माझ्यासाठी खूप काही आहे आता हे कॅरेक्टर करताना, की ते मला ओळखतात लांबून, अरे गंगाई आहेस ना तू, तर हे हे मला दिलंय. शिवाय मला वैयक्तिक आयुष्यात सुद्धा मुलांसाठी आई कशी मायाळू असते, त्यांना कशी शिस्त लावते आणि शिस्त लावताना सुद्धा तिचं प्रेम कुठेच कमी होत नाही, ह्या गोष्टी कशा असतात एक आई म्हणून, या कॅरेक्टरमुळे मला या सुद्धा कळतात, म्हणजे कळत आहेत, कळतात म्हणजे.
आता आपल्याकडे वेळ तर भरपूर कमीच आहे, कारण की आपण सेटवर आहोत आणि तुला पण सेटवर तुझा एक सीन लागलेलाच आहे.
हम्म.
तुला थोडा वेळ काढून मी आता तुझा इंटरव्ह्यू घेतोय.
हम्म हम्म.
तर जाता जाता या आपल्या आई तुळजाभवानीच्या भाविकांना किंवा आपल्या या प्रेक्षकांना या गंगाईच्या भाषेमध्ये तू काय सांगणार?
हम्म. गंगाईच्या भाषेमध्ये मी हे नम्रतेने सांगेल की आपल्या सगळ्यांची दैवत जी आहे आई तुळजाभवानी, हिची जी कहाणी आहे ती आम्ही प्रामाणिकपणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. डिरेक्टर, रायटर जे आम्हाला जसे गाईड करतायत अभ्यास करून, आम्ही त्या पद्धतीनं ती सादर करतोय. तर तुम्ही ती बघा, त्याच्यावर तुमच्या प्रतिक्रिया द्या, तुमचे आशीर्वाद द्या आणि असंच प्रेम देत राहा हे सांगेन. हम्म, घेऊ. तर अशा प्रकारे कलर्स मराठीवर आई तुळजाभवानी रात्री नऊ वाजता पाहायला विसरू नका आणि भरभरून प्रेम द्या. चला आता मी शूटला निघते.